City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील कमर्शियल आर्टिस्ट श्रीहरी ठोसर यांनी नुकतीच ओंकारेश्वर ते ओंकारेश्वर अशी नर्मदा परिक्रमा पूर्ण केली. बुलढाण्यातील सुप्रसिद्ध कमर्शियल आर्टिस्ट व फोटोग्राफर म्हणून श्रीहरी ठोसर यांची ओळख आहे. वयाच्या 71व्या वर्षी श्रीहरी ठोसर यांना त्यांच्या मनाने नर्मदा परिक्रमा करावी अशी प्रेरणा दिली आणि दिनांक 22 नोव्हेंबर 2024ला त्यांनी ओंकारेश्वरवरून नर्मदा परिक्रमेला सुरुवात केली. ओंकारेश्वरच्या दक्षिण तटावरून सुरू केलेली परिक्रमा बोरटक्का ते रत्नासागरपर्यंत पायी पूर्ण करून उत्तर तटावर ते पोहोचले. त्यानंतर उत्तर तटावरून बोटीने 27 किलोमीटर प्रवास करून मिठी दलाई यावे लागते. अमरकंटक या ठिकाणाहून सुरू होणाऱ्या उत्तर तटावर उत्तर तट परिवर्तनाची पूजा करून दक्षिण तटाकडे पायी प्रवास सुरू केला. उत्तर तट ते दक्षिण तट ओंकारेश्वर असा पायी प्रवास पूर्ण करून 25 मार्चला श्रीहरी ठोसर परत नर्मदेच्या दक्षिण तटावर पोहोचले. जवळपास 3000 किलोमीटर ते 3100 किलोमीटर पायी प्रवास करून नर्मदा परिक्रमेत त्यांना विविध अनुभूती आल्या. ओंकारेश्वर आल्यावर नर्मदा परिक्रमेची विधिवत पूजा करून श्रीहरी ठोसर बुलढाण्यात दिनांक 27 मार्च रोजी पोहोचले. पाठक गल्ली परिसरात राहणाऱ्या श्रीहरी ठोसर यांचे परिक्रमा पूर्ण केल्याबद्दल परिसरातील नागरिकांनी व कुटुंबियांनी त्यांचे भावनिक स्वागत केले. त्यांनी केलेल्या या आध्यात्मिक कार्याबद्दल त्यांना आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.